नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत सतरा ऑगस्ट सर्व राशींचे राशिभविष्य. आजचा दिवस सर्व राशींसाठी महत्वाचा आहे. सूर्य सिंह राशीत प्रवेश करत असल्याने नेतृत्व, आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढेल. प्रत्येक राशीला वेगवेगळ्या अंगाने लाभ व सावधगिरी दोन्ही आवश्यक आहेत. मेष, आजचा दिवस तुमच्यासाठी उत्साहवर्धक आहे. जुने मित्र मदतीला येतील, पण आर्थिक बाबतीत कर्ज घेणे टाळा. करिअरमध्ये नवे मार्ग खुलतील. प्रेमसंबंधात संवाद वाढेल. आरोग्य चांगले राहील. वृषभ, आज धावपळ जास्त असेल. निर्णय घेताना घाई करू नका. कार्यक्षेत्रात स्थिरता मिळेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक बाबींमध्ये वेळ द्या. प्रेमसंबंधात विश्वास वाढवा. मिथुन, आज नवे प्रवास आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती होईल. अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. प्रेमात समंजसपणा ठे. कर्क, आज तुमच्यासाठी कठोर मेहनतीचा दिवस आहे. आरोग्याची काळजी घ्या. कामात चिकाटी ठेवल्यास यश मिळेल. भावनिक बाबींमध्ये शांतता आवश्यक आहे. कौटुंबिक सहकार्य लाभेल. सिंह, सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करत असल्याने नेतृत्वाचे गुण उजळतील. प्रोफेशनल क्षेत्रात मान सन्मान मिळेल. निवेशात लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रेमजीवन अनुकूल राहील. आरोग्य चांगले राहील. कन्या, आज आरोग्य व कार्यक्षमता सुधारेल. खर्च कमी करा आणि बचतीवर भर द्या. कार्यक्षेत्रात प्रयत्नांचे फळ मिळेल. कौटुंबिक सौहार्द टिकून राहील. प्रेमसंबंधात समजूतदारपणा आवश्यक आहे. तुला आज नवीन प्रोजेक्ट्स तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. कार्यक्षेत्रात प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. कौटुंबिक सहकार्य लाभेल. प्रेमसंबंध अनुकूल आहेत. आरोग्य चांगले राहील. वृश्चिक, आज संधी हाताळताना एकाग्रतेने काम करा. कार्यक्षेत्रात योजनाबद्ध पद्धतीने पुढे चला. भावनिक स्थैर्य ठेवा. कौटुंबिक बाबींमध्ये संयम ठेवा. प्रेमजीवनात सौम्यता आवश्यक आहे. धनु, आज आत्मविश्वास वाढेल. लांब पल्ल्याचे हेतू पूर्ण करण्यासाठी योग्य दिवस आहे. नवीन कामात मेहनत करा. यश निश्चित मिळेल.
चांगले राहतील. आरोग्य उत्साही राहील. मकर, आज गंभीर प्रयत्न आवश्यक आहेत. घर आणि करिअरमध्ये समतोल राखणे गरजेचे आहे. भागीदारीत फायदा होईल. प्रेमसंबंधात जपून वागा. आरोग्यावर लक्ष द्या.
आज क्रिएटिव्ह ऊर्जा प्रखर आहे. नवीन कल्पना साकार करण्यासाठी योग्य वेळ. निर्णय घाईने घेऊ नका. कौटुंबिक बाबींमध्ये आनंदाचे वातावरण. प्रेम जीवनात सौहार्द राहील. मीन, आज अंतर्दृष्टीचा उपयोग करा. हुशारीने अडचणींना तोंड द्या. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध भावनिक समाधान देतील. आरोग्य सुधारेल.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.